कळंब मतदारसंघाचे लाडके आमदार सन्मान्य कैलासदादा पाटील साहेब, विश्वासप्पा शिंदे साहेब परिवार त्यांचं सर्वांच परमपूज्य विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत महाकारुणी गौतम बुद्धांचा, या नगरीचे नगरसेवक सोमनाथ गुरुसाहेब पूजन केलेलं आहे. अवघ्या दोन मिनिटात कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. DHARASHIV कळंब मतदारसंघाचे आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील साहेब, विश्वासप्पा शिंदे साहेब, सोमनाथ गुरव साहेब, पंकज पाटील साहेब, धनंजय राऊत, या नगराचे माजी नगराध्यक्ष मुद्दे साहेब, श्रम चौक येथील नगरसेवक सिध्दार्थ बनसोडे यांचा नागरी सत्कार करण्यात येत आहे. आपली सर्वांची उपस्थिती आहे. सर्वांनी कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. राहिलेल्या सर्व तरुण मित्रांना, कार्यकर्त्यांना त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. सर्वांना विनंती आहे आपण बसून घ्या. या ठिकाणी आयुष्यमान पंकज पाटील साहेब, प्रवीण केसरकर साहेब व सर्व मान्यवरांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार आभार आभार. दादा पाटील साहेब, विश्वासप्पा शिंदे साहेब हे सर्वांनी शब्दाला मान देऊन कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल आयोजकाच्या वतीने मी त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो. या ठिकाणी DHARASHIV शहरातील भीमनगर येथील त्रिशूल चौक ते वैराग नाका डांबरीकरण रस्ता नगरसेवक सिद्धार्थदादा बनसोडे यांच्या पाठपुराव्यामुळे मंजूर झाल्याबद्दल व कामा संघाचे सन्माननीय लाडके आमदार कैलासदादा पाटील साहेब व विश्वासप्पा सत्कार करावा. दोघांचा मान्यवरचा सत्कार झाल्यानंतर सन्माननीय दादांना आपण विनंती आहे त्यांनी सत्कार सत्कार स्वीकारावा. श्रीफळ देऊन सत्कार करतील.
इकडे बघा सगळेजण.
DHARASHIV मतदारसंघाचे लाडके आमदार कैलासदादा पाटील साहेब यांचा सत्कार सुशांत जाहीर नागरिक सत्कार करावा. भीमनगर, बौद्धनगर, रसुलपुरा व खडकपुरा या सर्वांच्या वतीने त्यांचा या ठिकाणी जाहीर सत्कार करा. कुठे लागाव तर सर्व मागासवर्गाचे एक खंबीर नेतृत्व म्हणून जे आम्हाला नगरसेवक लाभले आहेत सिद्धार्थ अंकुश बनसोडे यांचा या ठिकाणी जाहीर नागरिक सत्कार करण्यात येत आहे. सर्व मान्यवरांच्या वतीने सर्वांनी एक दोन मिनिटं. आग्नेय शिंदे साहेब, आग्नेय शिंदे साहेब यांचा या ठिकाणी गर्दी करू नका, थोडे परत जावा. काळ भैरवनाथ कन्स्ट्रक्शन सुशांत उर्फ लल्ला बनसोडे यांना विनंती करतो, बाळासाहेब बनसोडे यांना विनंती करतो, त्यांनी मान्यवर आभार व्यक्त करतो. सर्वांनी आपल्या शब्दाला
मग त्याच्यामध्ये आपलं नुकसान होईल, फायदा होईल, हा व्यक्ती कधीच बघत नाही. कारण मला आतापर्यंत अनुभव आहे आणि मी म्हणजे मला आता समजा आमचं एक कौटुंबिक नातं आहे, समजा आम्ही राजकारणामध्ये मिळून असताल किंवा नगरपालिकेमध्ये मिळून असताल, परंतु मी आतापर्यंत अनुभव आहे की कुठलीही गोष्ट एकदा शब्द जर दिला तो शब्द माणूस कायम पाळणार, त्याच्यामध्ये कधीही बदल झालेला नाही.
आसपासचे महेंद्रदादा बनसोडे होते, त्यांच्या सुद्धा पाठीमागं विश्वास आप्पाच होते.
सगळ्यात महत्त्वाचं आणि मोठं स्वप्न त्यांनी पाहिलेलं असतं की आपलं स्वतःच्या मालकीचं एक चांगलं पक्कं घर असावं आणि हे स्वप्न गोरगरीब जनतेचं, सामान्य जन लोकांचं पूर्ण करताना त्यांना त्यांचं आयुष्य पूर्ण खर्ची घालावं लागतं. अशा लोकांना.
या नगरीचे नगरसेवक सिध्दार्थ बनसोडे यांचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. रवी बनसोडे सिध्दार्थ बनसोडे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. मी त्यांना विनंती करतो, आपण लवकर स्टेजवर यावं, कार्यक्रमाला वेळ झालेला आहे. त्यांचा अंकुश पेटे साहेब यांना विनंती करतो, त्यांनी आपले दोन शब्द नगरसेवकबद्दल मनोगत व्यक्त करावं. महिलांचा सत्कार झाल्यानंतर अंकुश पेटे सर्व महिलांच्या वतीने सिध्दार्थ बनसोडे यांचा.
तसेच आमचे मार्गदर्शक, आमचे नेते व सर्वस्व आमच्या पाठीशी उभा राहून आत्तापर्यंत आम्हाला मदत करणारे विश्वासआप्पा शिंदे, तसेच आमचे सहकारी मित्र, वारंवार नगरपालिकेत आम्हाला अनुभव कमी हो कमी होता पण मार्गदर्शन करणारे असे शिवसेनेचे गटनेते सोमनाथ आप्पा गुरव, तसेच उपस्थित पंकजभैया पाटील, सुमित बागल, या नगरीचे माजी नगराध्यक्ष विजय मुद्देसाहेब, काँग्रेसचे ओबीसी विभागाचे जिल्हाध्यक्ष धनंजय राऊत, प्रवीण के कैलास दादा यांना बोललो, दादा हे तुम्ही आम्हाला ह्या वाटतो निधी मिळाला पाहिजे. त्यावेळेस शिवसेनेचे पालकमंत्री होते गडाख साहेब, त्यांच्याही प्रयत्नाला यश येईना, त्यांनी पाठपुरावा लावून धरला की चार पार्टपैकी दोनच हांडोरे साहेब सामाजिक न्यायमंत्री होते, यांच्या काळामध्ये हे चालू झाली.
दोन हजार नऊला चालू झाल्यानंतर दोन हजार बाराला ह्या योजने योजनेमध्ये दोनशे सदोतीस घरं मंजूर झाली. तर या योजनेमध्ये याचा पाठपुरावा कराय आमचे वाघमारे साहेब होते, सदाशिवआबा बनसोडे स्वर्गवासी आत्ता राहिले नाहीत, गणेश वाघमारे होते, संजय गजधने होते. त्यावेळेस त्यांनी पाठपुरावा करून दोनशे सदोतीस झाले. तर त्यावेळेसचे नगरपालिका ही राणा पाटील, आता त्यावेळेस दुसऱ्या पक्षात जातात, तर त्यावेळेस आम्ही तहसीलला जाऊन स्वतःचे रा स्वतः राशन कार्ड काढून दिले. समजा मी नगरपालिकेमध्ये एक ऑफिस होतं, झेरॉक्स मशीन आणून ठेवली तिथं, कुणाची परिस्थिती नसली बॉन्ड आणायची आणायची स्वतः बॉन्ड आणून तीनशे एक्कावन्न पाचशे वीस अशा पहिली मंजूर झाल्या. आणि समाज कल्याण तरी बरेच अडचणी यायच्या, पण फायली प्रस्ताव दाखल केला. आम्ही जाऊन तिथं वारंवार पाठपुरावा करून लोकांचे घरं मंजूर केले तिथं. आणि नागरिक सत्कार माझा केला त्याच्याबद्दल मी सगळ्या सर्वांचे आभार मानतो. पण मला असं काय वाटत नाही की नगरसेवकाचं कर्तव्यच आहे काम करणं. याच्या अगोदरच्या कुणी केलं नसेल, मी काय कुणास नावं ठेवत नाही, पण या प पाच वर्षामध्ये कमीत कमी आठ साडेआठ कोटी निधी भीमनगर बौद्धनगरसाठी आणू शकलो आणि त्याचे कामही झाले.
विश्वासप्पा शिंदे साहेब यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं दोन शब्द मनोगत व्यक्त करावं.
इकडून झाला असेल, पण मी त्यांच्यासोबत आहे. त्यांच्यातले कोण एक दोघं माझ्यासोबत असतील नसतील, पण त्यांच्यासुद्धा सोबत मी आहे आणि होतो. या भागामध्ये सुरुवातीला काम करत असताना सगळ्याच्या घराने जात होतं बारा महिने, आणि ती बसी बसलेली वसा वसाहत व्यवस्थित करण्यासाठी त्या काळात या शहरातली सगळ्यात मोठी नाली महेंद्र बनसोडे यांनी बांधली आणि तिथल्या पूर्ण आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा पाहिजे. मग अनेक वेळा मीटिंगमध्ये विषय यायचे, मंजुरी व्हायची, पण त्याला मुहूर्त स्वरूप काही येत नव्हतं. एक दिवस बँकेमध्ये अंगुल भाऊ आले, ते म्हणले आम्ही काय म्हणाल ते झालंय, एवढं काम तुम्ही करावं लागेल आता. त्यांना म्हणलं आम्ही नगरपालिकेच्या वतीनं हा पुतळा उभारू आणि हा पुतळा उभारण्यासाठी तुमचं तुमचं एकमत करा, तुम्ही जाऊन फिरून या, मुंबईपर्यंत जा, आणखी नाशिकपर्यंत जा, नागपूर जा. काम करण्यासारखं कुणाचे नाव घे घेऊन कुणाचं राहिलं असं नको आहे. सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्याच्या ह्याला यश आलं.
श्रेय किंवा त्याचा खरा पाठपुरावा सिध्दार्थ बनसोडे यांनी केला.
आपल्याला त्यांनी मागा सांगितलं की रमाई आवास योजना ही योजना दोन हजार नऊला चालू झाली, परंतु आपल्या स्टेजवर बसलेले जी लोक आहेत, समोर जी बसलेली आपली मायबाप जनता आहे, या सगळ्यांचं कर्तव्य आहे हे नेतृत्व जपलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाला आपण ताकद दिली पाहिजे. या पुढच्या काळातही आता नगरपालिकेच्या निवडणुका कधी होतील माहीत नाही, कारण सध्या तीसच लोक महाराष्ट्र राज्याचा कारभार करतात. त्यांना जिल्हा परिषद निवडणुका घ्यायच्या नाहीत, नगरपालिकेच्या निवडणुका घ्यायच्या नाहीत, विधानसभेचे घ्यायचे बी नाही माहीत नाही. प्रसिद्ध झालेली आहे. काही दिवसातच त्याचे वर्क ऑर्डर होऊन तेही काम आपल्या भागात होईल. मग आता सांगितलं की या मंदिराचं सिद्धार्थने सांगितलं, ह्या मंदिरात सुद्धा काम आपण राहिलेलं काम तुम्ही सांगताय ते सुद्धा पूर्ण करून घेऊ. पण माझी अजून एक प्रामाणिक अशी इच्छा आहे की आपल्याकडे शिक्षणाचं प्रमाण बऱ्यापैकी वाढलेलं आहे, आपल्या भागात एक अभ्यासिका एक चांगली पाहिजे. अभिनंदन करतो, कारण कसं असतं आपणच आपल्या माणसाचं कौतुक करणं गरजेचं असतं किंवा त्याला कौतुकाची थाप दिली तर निश्चितपणे अजून त्यांना अजून उत्साहानं तो माणूस काम करतो. त्यामुळे निश्चितच आजचं हे सत्काराचं सिद्धार्थजी ओझं आहे, या सत्काराच्या ओझ्यामुळं तुम्हाला अजून काम करण्याची प्रेरणा मिळेल आणि अजून आपल्या भागातल्या लोकांचा जीवनस्तर उंचवण्यासाठी तुम्ही रस्ते असेल, भौतिक सुविधा असतील किंवा त्यांच्या सामाजिक जीवनात जे काही अजून देतो की मी असेल, आपले खासदार ओमदादा असतील, विश्वासाप्पा असेल, आम्ही सर्वजण खंबीरपणे सिद्धार्थीच्या पाठीशी उभे आहेत. तुम्हालाही विनंती करतो की तुम्हीही असं आपलं नेतृत्व जपण्यासाठी त्यांच्या पाठीशी खंबीरपणे इथून पुढच्या काळात उभे राहावं एवढीच विनंती करतो आणि माझ्या शब्दाने विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बनसोडे जैसा नगरसेवक हो ही नहीं सकता. म्हणूनच आज प्रसाद बनसोडे यांनी यांचा उपस्थित या उस्मानाबाद जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष, काँग्रेस आयचे माजी जिल्हाध्यक्ष आणि काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि सिद्धार्थ बनसोडे आणि आमचे सर्वांचे मार्गदर्शक विश्वासप्पा शिंदे यांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी त्यांचं माझ्या या प्रभागाच्या वतीनं आभार व्यक्त करतो. आणि उस्मानाबाद कळ.